पोलीस दलातील भरती प्रक्रियेतील मराठा उमेदवारांना मोठा धक्का बसलाय. राज्य पोलीस दल भरती प्रक्रियेत SEBC आणि OBC ऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून म्हणजेच EWS प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या मराठा उमेदवारांची प्रकरणं स्थगित ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ही प्रकरणं रद्द न करता स्थगित ठेवण्याचे आदेश प्रशिक्षण आणि खास पथक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक राजकुमार भटकर यांनी दिलेत. यातून बृहन्मुंबई लोहमार्ग हिंगोली पोलिसांना वगळण्यात आलंय. त्यामुळे तात्पुरत्या निवड यादीतील मराठा उमेदवारांना मोठा धक्का बसलेला आहे. इतर प्रवर्गातील उमेदवारांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा ठेवण्यात आलाय. याबाबतचा आदेश अप्पर पोलीस महासंचालकांनी 16 जुलैला जाहीर केला. त्यानंतर अशा उमेदवारांना हमीपत्र बंधनकारक करण्यात आलं होतं. मात्र काही विद्यार्थ्यांनी याला नकार दिल्यानंच अशा विद्यार्थ्यांची भरती थेट स्थगित करण्यात आली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, मराठा उमेदवारांना हा मोठा धक्का, मात्र किती अशी प्रकरणं समोर आलेली आहेत, किती जणांना या निर्णयाचा फटका बसलेला आहे आणि याचे परिणाम नेमके काय आणि कशा प्रकारचे होऊ शकतात, काय अधिकची माहिती आहे?
खरं तर ज्यावेळेस पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस जी जाहिरात काढण्यात आली त्यामुळे हा संपूर्ण घोळ झाला आहे. त्या जाहिरातीमध्ये मराठा समाजाचे जे काही उमेदवार होते त्या उमेदवारांना EWS मधून अर्ज भरावा का नाही याविषयीचं स्पष्टीकरण करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी आर्थिक मागास असल्यामुळे त्यांनी त्या प्रवर्गातून पण अर्ज या ठिकाणी भरलेत आणि त्यामुळे हा सगळा घोळ झाला आहे. NASHIK जिल्ह्यात झालेल्या भरतीमध्ये एकूण 7 उमेदवार हे अशा पद्धतीनं EWS कॅटेगरीमध्ये होते. त्यांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस हा प्रश्न निर्माण झाला, त्यांची कॅटेगरी आपल्याला जाहिरातीत दिसून आली नाही किंवा EWSमध्ये आर्थिकदृष्ट्या तर त्यांनी त्यांच्याकडून हमीपत्र मागणी करण्यात आली. मात्र हमीपत्र यातील 4 विद्यार्थ्यांनी देण्यास नकार दिला आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रश्न उद्भवला. त्यानंतर पोलीस महासंचालकांचं मार्गदर्शन यामध्ये मागवण्यात आलं होतं.
थोडंसं तुम्हाला थांबवतेय मी, पुन्हा येईनच सर तुमच्याकडे.
तर यामध्ये आज 16 जुलै.
मात्र एक महत्त्वाची घडामोड या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. Sharavan Deore OBC नेते आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. एक महत्त्वाचा हा निर्णय म्हणता येईल. EWS ची उमेदवारीच पोलीस दलाच्या भरतीतली स्थगित करण्यात आलेली आहे.
नाही, हा निर्णय अगदी योग्य आहे आणि संविधानाप्रमाणे जर बघायला गेलं तर निर्णय योग्य पद्धतीने घेतला गेला आहे. कारण अगदी संविधानामध्ये लिहिलेलं आहे ते आहेच, पण एक कॉमन सेन्स म्हणून जर आपण विचार केला तर एखाद्या समाज घटकाला सगळीकडूनच सगळ्यांचीच ताटं ओढण्याचा अधिकार कोणालाही नाही. म्हणजे एखादी व्यक्ती जर ST म्हणजे दलित कॅटेगरीमधली असली तर तिला आदिवासींचं आरक्षण घेताच येणार नाही किंवा ओबीसीचं आरक्षण घेताच येणार नाही, हे तर संविधानात पण नमूद आहे. त्यामुळे मराठ्यांना जर 10% SEBC म्हणून सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणजे OBC याच्यातून 10% आरक्षण दिलेलं असताना पुन्हा जर मराठा समाज असं म्हणत असेल की आम्हाला EWS मधलं पण आरक्षण पाहिजे, तर ते चालणार नाही, ते संविधानाच्या विरोधात आहे. आणि एक साधा कॉमन सेन्स कुणीही सुज्ञ माणूस सांगेल की बाबा रे, एक ताट तुम्हाला दिलेलं असताना त्या ताटातलं खायचं सोडून दुसऱ्यांची ताटं का ओढतात हे लोक? सगळ्यांच्या ताटातलं खायला पाहिजे का या मराठ्यांना? आणि किती खाऊन खाऊन किती खाणार? काही आहे, काही मर्यादा आहे का या मराठ्यांना? EWS पण पाहिजे, SEBC पण पाहिजे, ओपन मधले पण पाहिजे, आणि आता वरून तो जरांगे म्हणतो की आम्हाला OBC मधून पण पाहिजे. अरे किती खाणार आणि किती खाणार तुम्ही? सगळ्यांचं दलित, आदिवासी, OBC सगळ्यांचं तुम्ही खाऊन फस्त करा एकदाच आणि आम्हाला भिकेला लावा एकदाच मराठ्यांनो.
नक्कीच. धन्यवाद Shravan Deore जी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठीच. तर या निर्णयाचं स्वागत केलेले आहे ओबीसी नेते होते Shravan Deore, आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले होते. मात्र मराठा उमेदवारांना हा मोठा धक्का आहे, त्यामुळे आता याची काय प्रतिक्रिया उमटते आहे याकडे लक्ष असेलच.
Zee 24 taas.